श्री स्वामी समर्थ. हिंदू दिनदर्शिकानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला Akshay tritiya हा सण साजरा केला जातो. शास्त्रात अक्षय तृतीयेला युगादी तिथी म्हटले आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते असे मानले जाते. तसेच अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान परशुराम यांचा अवतार झाला होता अशीही मान्यता आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. यंदा Akshay tritiya हा सण शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी साजरा होणार आहे. हिंदू मान्यतेनुसार अक्षय तृतीयेची तारीख अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. Akshay tritiya साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्ताचा विचार करावा लागत नाही. अक्षय म्हणजे त्याचा कधीही क्षय होत नाही किंवा कधीही नाश होत नाही. धार्मिक मान्यतेनुसार या शुभ दिवशी केलेले दान, पूजा, जप शुभ कर्माचे अक्षय फळ मिळते. त्या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी करून लक्ष्मीची पूजा करायचीही विशेष महत्त्व आहे. यासोबतच आर्थिक भरभराटीसाठी घरामध्ये काही विशेष सेवा व उपाय केले जातात. तसाच एक उपाय व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायांमध्ये तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय कलश भरायचा आहे. हा कलश कसा भरायचा आहे, यामध्ये कोणत्या वस्तू घालायच्या आहेत, नंतर त्या वस्तूंचा तुम्हाला काय करायचं आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की अक्षय तृतीयेच्या दिवशी हा अक्षय कलश आपल्याला नेमका का भरायचा आहे. तर आपण बऱ्याचदा बघतो की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही. घरामध्ये आजारपण, इतर काही खर्च असतात, बऱ्याच इच्छा नसतानाही त्यांना ते खर्च करावे लागतात आणि अशा वेळेस घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो स्थिर राहत नाही, फार काळ टिकत नाही आणि महिना अखेरीस त्यांच्या घरामध्ये तंगी राहते, कर्जबाजारीपणा वाढतो. त्यासाठी तुम्हाला हा कलश भरायचा आहे. Akshay tritiya हा दिवस आहे तो अतिशय शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे Akshay tritiya, म्हणजे ज्याला क्षय नाही असा दिवस, म्हणून या दिवशी केलेले उपाय किंवा सेवा तुम्हाला त्यांचं फळ मिळवून देतात. म्हणूनच हा अक्षय कलश भरायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूची पूजा करावी. यामुळे कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि समृद्धी वाढते आणि शाश्वत राहते. तसेच अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही सोने, चांदी, दागिने इत्यादी खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी घर, प्लॉट, फ्लॅट, वाहन इत्यादी गोष्टींची खरेदी फलदायी ठरते. अक्षय तृतीयेला विवाह, मुंज विधी केले जातात. या दिवशी कोणत्याही तीर्थक्षेत्री आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध आणि तर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. तर त्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. थोडीशी हळद आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या पाण्याने संपूर्ण अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. कारण हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते, घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवते. त्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे आणि आंघोळ करून सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू असलेल्या बाळकृष्णाची मूर्तीवर आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करत त्यांचे विधिवत पूजन करून मगच तुम्हाला Akshay kalash जो आहे तो भरायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभर शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे वेळ वगैरे बघण्याची गरज नाही. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये Akshay kalash भरू नका. बाकी दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार Akshay kalash भरू शकता. बघा, सोने चांदी खरेदी करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे या साध्या सेवेने सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवू शकता. यासाठी तुम्हाला एक मोठी प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही ताट घेऊ शकता. देवघरामध्ये बसूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्याकडे पिंपळाची पाने असतील तर पिंपळाची पाने घ्या आणि पिंपळाची पाने नसतील तर साधी विड्याची पाच पाने तुम्ही घेऊ शकता. त्यावरती छोटीशी प्लेट ठेवायची. त्यानंतर तांदूळ ठेवायचे, हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि त्यावरती तुमच्याकडे जो कलश आहे तो कलश घ्यायचा. तांबा पितळेचा घेऊ शकता. या कलशामध्ये सगळ्यात आधी आपल्याला खडे मीठ घालायचे आहे. तर खडे मीठ जे आहे ते लक्ष्मी कारक मानलं जातं. आपल्या घरामधली नकारात्मकता घालवतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मीला आकर्षित करतं. त्यामुळे खडे मीठ घालायचं, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. अक्षय कलशामध्ये देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सर्व काही वस्तू आहेत त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आपल्या घरामध्ये असलेली एक रुपयाची नाणी, नाणी ही एक रुपयाचीच असावीत असे नाही. तुमच्याकडे जी नाणी आहेत मग ती पाच असतील, दहाची असतील किंवा दोन रुपयाची असतील तर ती नाणी तुम्हाला अक्षय कलशामध्ये टाकायची आहेत. पण टाकत असताना अकरा, एकवीस या शुभ अंकांनी या कलशामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. आता हे नाणे घालून झाल्यानंतर तुम्हाला या नाण्यांवर हळदी कुंकू सुद्धा अर्पण करायचं आहे. प्रत्येक वस्तूची तुम्हाला पूजा करायची आहे. असे नाही की सगळ्या वस्तू तुम्ही एकदाच घातल्या आणि पूजा केली असे चालणार नाही. आपण सगळ्यात आधी बुडाशी अक्षय कलशामध्ये खडे मीठ टाकलेलं आहे, त्यावरती नाणी ठेवली, त्यांची पूजा केली. त्यानंतर लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पाच किंवा सात तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कवड्या अक्षय कलशामध्ये भरायच्या आहेत. पिवळ्या रंगाच्या कवड्या देखील देवीला अतिशय प्रिय आहेत. या कवड्या आपण अक्षय कलशामध्ये भरल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर आपल्याला यामध्ये अख्ख्या वेलची आणि अख्ख्या लवंग फूल असलेल्या घालायच्या आहेत. मोठ्या लवंगा किंवा वेलची तुम्ही देखील शुभ संख्येमध्ये भरायचे आहेत. पाच, सात, अकरा या संख्येने अक्षय कलशामध्ये एक एक करून वस्तू तुम्हाला भरायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे शुभ संख्येमध्ये या अक्षय कलशामध्ये भरायच्या आहेत. पाच, सात अशा संख्येने या सर्व वस्तू अक्षय कलशामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर कलशामध्ये तुमच्याकडे असलेला पैशांचा नोटा या कलशामध्ये टाकायच्या आहेत. मग त्या देखील तुम्हाला पाच, सात, अकरा या संख्येने टाकायच्या आहेत. आता पाचशेची नोट असावी असं नाही, तुमच्याकडे ज्या नोटा असतील, पण ह्या नोटा ज्या आहेत त्या तुम्हाला खर्च करायच्या नाहीत. त्यामुळे अशाच नोटा तुम्ही घ्या की जर तुम्हाला काम पडणार नाही. यानंतर तुम्हाला यामध्ये तुमच्याकडे असलेल्या सोन्याचा दागिना देखील टाकायचा आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर गोमती चक्र असतील तर ते देखील तुम्हाला या कलशामध्ये भरू शकता. अशा प्रकारे हा जो कलश आहे तो तुम्हाला भरायचा आहे. आता हा कलश भरून झाल्यानंतर तुम्हाला याचं पंचोपचारी पूजन करायचं आहे. मग यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी शुद्ध गाईचा तुपाचा दिवा कलशासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या कलशामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करून पूजन करून घ्यायचं आहे. धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि या कलशावरती तुम्हाला काही सेवा करायची आहे. आधी सांगितल्याप्रमाणे या कलशावरती तुम्ही सेवा तुमच्या वेळेनुसार दिवसभरामध्ये कधीही करू शकता. Akshay kalash तुम्ही सकाळी भरून ठेवलेला असेल तर तुम्ही संध्याकाळी सेवा केली तरीही चालते. तर सेवेमध्ये तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा म्हणायचं आहे आणि सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, श्री सुक्तम जे आहे ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेला stotra आहे.
या मंत्राचं पठण करून अक्षय कलशाला अभिमंत्रित करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूची देखील सेवा करायची आहे, कारण लक्ष्मी त्याच घरामध्ये स्थिर राहते ज्या घरामध्ये श्रीहरी विष्णूची सेवा केली जाते. त्यामुळे श्री सूक्तमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. तर अशी ही अतिशय प्रभावी अक्षय कलशाची सेवा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही या दिवशी कलश तुमच्या घरामध्ये स्थापित केल्यानंतर तुमच्या घरातील आर्थिक स्थैर्य राहतं. आधी सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी शुभ कामं करतो त्याचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता जर तुमची काही अडचण अक्षय तृतीयेच्या दिवशी असेल, जसं की तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल, तर तुम्ही ही सेवा तुमच्या पतीकडून, तुमच्या मुलांकडून करून घेऊ शकता. कारण घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी चालते. पण जर तुम्हाला सुतक पडलेला असेल तर अशा वेळेस तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अक्षय कलशामध्ये आपण ज्या ज्या वस्तू भरल्या आहेत त्या वस्तूंचं आपल्याला काय करायचं आहे, तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला हा कलश उचलायचा आहे, बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे आणि सगळ्यात आधी या सर्व वस्तू एक एक करून आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. आपण जे खडे मीठ टाकलेलं होतं ते लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. खडे मीठ घरामध्ये असलेली नकारात्मकता, घरातील असलेले दोष स्वतःमध्ये ओढून घेतात. त्यामुळे खडे मीठ जे आहे ते आपल्याला किचनच्या सिंकमध्ये विसर्जित करायचं आहे. कारण नकारात्मकता जी आहे, जे दोष आपल्या घरामध्ये आहेत त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, ते सर्व नष्ट होतात. आणि हेच मीठ आहे ते सर्व दोष आपल्या घरातले काढून टाकण्यासाठी मदत करतात. तर हे मीठ आपल्याला विसर्जित करायचं आहे. त्यानंतर जे आपण एक रुपयाचे नाणे घेतली होती, पाच आपण पिवळ्या कवड्या घेतल्या होत्या, गोमती चक्र जे आहे त्या वस्तू घेतल्या होत्या, त्या आपल्याला एका लहानशा लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्या किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घ्या. त्या सर्व वस्तू सगळ्यात आधी आपण जी नाणी घेतली होती ती नाणी ठेवायची. आपण जी वेलची घेतल्या होत्या आणि लवंग घेतली होती आणि यासोबतच पिवळ्या रंगाच्या कवड्या घेतल्या होत्या, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लक्ष्मीला प्रिय आहेत त्या सर्व वस्तू कलशामध्ये भरू शकता. ज्यामध्ये सांगितल्याप्रमाणे गोमती चक्र घेऊ शकता, केसर देखील टाकू शकता. ज्या वस्तू तुम्ही भरल्या होत्या त्या सर्व वस्तू त्या कपड्यावर तुम्हाला ठेवायच्या.
या नोटा तुम्ही कलशामध्ये भरल्या होत्या त्या नोटांचा वापर तुम्ही एखादी चांदीची किंवा सोन्याची वस्तू खरेदी करण्यासाठी करायचा आहे. त्या नोटा इतर कुठेही खर्च करायचा नाही. तर अक्षय कलशामध्ये टाकलेल्या नोटा आणि नाणी, सोन्याची वस्तू ती बाजूला काढून घ्यायची आणि इतर वस्तूंची तुम्हाला पोटली करायची आहे आणि ती पोटली जी आहे ती तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची. पुढच्या वर्षी अक्षय तृतीयेपर्यंत दुसऱ्या वर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी ती पोटली बाहेर काढायची. त्या पोटलीतील लवंगा आणि वेलची तुम्हाला एखाद्या झाडाखाली पुरायच्या आहेत आणि ती नाणी, गोमती चक्र किंवा पिवळ्या कवड्या आहेत तर त्या Akshay kalash भरण्यासाठी ह्या सर्व वस्तू वापरू शकता. नव्याने या वस्तू परत खरेदी करण्याची गरज नाही. असा हा Akshay kalash येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही नक्की भरा आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचा हा उपाय तुम्ही करून बघा. श्री स्वामी समर्थ.